प्रतीक्षा असलेला ऐतिहासिक क्षण, अनेक दिवसापासून सर्वच परभणीकरांची प्रतीक्षा होती की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याबरोबरच सावित्रीचा देखील पुतळा असायला पाहिजे. ती प्रतीक्षा आता खऱ्या अर्थानं संपलेली आहे. उद्याच्या रविवारी सकाळी 11 वाजता सन्माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार मंत्री अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर ओबीसी नेते सन्माननीय भुजबळ साहेब व परभणीच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर व सर्वच आजी माजी आमदार खासदार यांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा सन्मान्य सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. या सुवर्णाक्षरी ऐतिहासिक सोहळ्याला सर्व परभणीकरांनी उपस्थित राहावे. या कार्यक्रमासाठी मी आवर्जून सांगेल की सावित्रीबाई फुले तर सर्वांनाच माहिती होत्या, परंतु फातेमाजी शेख या देवीचा देखील उल्लेख व्हायला पाहिजे. तर सर्वच वेशभूषा करत असताना सावित्रीबाईंच्या वेशभूषेबरोबर काही महिलांनी, काही मुलींनी फातिमा शेख या देवीची देखील वेशभूषा करून त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. मित्रांनो, खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंच्या पुतळ्यासाठी जो संघर्ष 1970 सालापासून उभारला गेला होता, एक पिढी पूर्ण या ठिकाणी संपली म्हणायला हरकत नाही. परंतु उद्याच्या या कार्यक्रमासाठी सन्माननीय नामदार अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातून आणि कार्यक्रमाचे मुख्य आयोजक असणारे सन्माननीय रोहित राऊत यांच्या प्रयत्नातून ह्या परभणीच्या वैभवामध्ये आपल्याला पुतळा भेटलेला आहे आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.